हो ताईंनी एकोणसाठला पाडलं होतं ताईंना मी त्या एज्युकेटला एकोणसाठ टेकले बंद केलं मग तिथल्या लोकांनी सांगितलं ताईंना आम्ही ते अधिकाऱ्यांना फोन करायला आणि मध्ये परत ते अधिकारी म्हणून सोडतो ना आले की टेकले की परत बंद केलं

संस्थाचा किती वेळी पाठपुरावा केला संस्था असा त्याच्यामुळे लिफ्ट झोन का राहत झोन आपल्याला परवानगी सुचना आपण केली लिफ्ट झोन मध्ये तुमचं क्षेत्र जाते त्याच्यामुळे परवानगी नाही म्हणजे नदीचं पाणी आहे म्हणून तुम्हाला कॅनलचं पाणी नाही लिफ्ट झोन मध्ये आमचं की पाणी आम्हाला नाही कंडिशन नदीच तर नाही महिने भेटतच नाही नोव्हेंबर डिसेंबरला नदी पड पण नाही म्हणजे नदीचं बी नाही आणि कॅनलचं बिन आहे बंधार जे आहेत नदीवरचे जे पाच सहा बांधारे आहेत ना त्या बांधारेची आता क्षमता आहे चाळीस ते पन्नास टक्केच आहे त्यांची उंची जी उंची पाहिजे त्याच्यापेक्षा निम्मी उंची आहे दरवाज्यांची जी दुरुस्ती पाहिजे ती चाळीस दरवाजे असले तरी वीस दरवाज्यांची चालू आहे त्यामुळे आमचं जे डिसेंबरला पाणी संपणार आहे ते मार्च एप्रिलला संपलं जर त्याची दुरुस्ती चांगली झाली म्हणजे लक्ष आहे पाहून पाणी गेल्यानंतर तेलाकडे जे शांत राहणारं क्षेत्र किती निर्वाह क्षेत्र किती निर्वाणी 1650 जास्त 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 म्हणजे निर्वाणी हां पाणी नसल्यामुळे ऊसाच बऱ्यापैकी जेवढा ऊस होता त्यातला जवळपास ऐंशी टक्के ऊस म्हणजे लोकांनी सोडला ऊस लावायचा आता फळबागा चालू केलेल्या आहे त्या पण त्याला सुद्धा व्यवस्थित नाही दुग्ध व्यवसाय कुठलाही नाहीये फक्त साव आमचं

सगळ्यांचा आणि माने दुधाच्या व्यक्ती काय आणि जानेवारी आम्हाला जानेवारी लोकांना भेटले आमच्या गावात काय बऱ्याच लोकांना भेटले आमदार हॅडसन कंपनी आहे त्या हॅडसनला आम्ही दूध घातले तर त्या हॅडसन शेतकऱ्याला अनुदान आलं मी स्वतः तीन महिने ते दूध घातले तर एक रुपया सुद्धा अनुदान भेटलं नाही बाकीच्या काही नेचर डिरेला निमेरद्या लोकांना आले निर्वाण गावात सोनाईच डिरेला आले निमेरद्या लोकांना अमोलला तर जवळजवळ नव्वद टक्के सगळ्याच लोकांना आले पण हॅटसनला एक अशी संस्था की एक रुपया सुद्धा आम्हाला दिला काय थोडा तपवत दूध तर दोन मध्ये रेट मध्ये संस्था आहे ती आपली आहे खाजगी माणसाची आहे

अच्छा सेंसर से कि अच्छा ना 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 होगा पासन हमेशा अनुदान की सर्वे से निर्णय बताया ही ये सेंसर से लगा ना ना çalar. जो मुझे Yeterli सामन एकदम वाजिब कार्य से से रसिया होगा सही लगी सही में अनिल रस्तरे सब तरह संसार साधाचा धंदा आहे एकला धंदा आहे की जे जेणेकरून प्रफ आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे फक्त ते एका दिवसात सुटणार नाही आम्ही आता गेल्यावर इरिगेशन खात्याच्या लोकांशी होऊ पण ते काही लगेचच्या लगेच होणार नाही त्याला तुम्ही मला चार सहा महिने द्या चार सहा महिन्यात मला सरकार वाढ जायचं

शिवची सत्तेचा वापर आज ज्यांनी सत्ता देवी त्यांच्यासाठी करायचं असतो <slouch> आज जे लोक त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा तिथंच रेल्वे मला समजू शकत नाही आणि त्यामुळं आज ज्यांच्या हातात सत्ता त्यांना मी सांगू विनंती करू पण जर नाही घडलं तर मला चार सहा महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हा लोकांच्या हातात देते

पाणी जे ब्लॉक मंजूर आहे त्यांना नेहमीच पाणी द्यायला पाहिजे पण माझा दोन एकरचा ब्लॉक वर्तूल आहे आणि मी सहा एकरचं पाणी घेतो हा उद्योग आहे तो थांबवलायचा किंवा न्याय मिळणार नाही चोपणच्या आम्हाला दोन बी पाय नाही दोन बी पायाच पाणी आम्हाला आमच्या गावाला शोकावनच्या कॅनल नव्या झाले चौकणच्या कॅनावर नवे झाले झाले आमच्या चौकणच्या कामाचा बसला निर्वांगी फाटेच्या तेलल निर्वंगी 57 आणि दारी पण तेलच आहे त्यांची त्यामुळे आम्हाला पाणी बघायला लोक काय काय वर जावं लागत अशी परिस्थिती आमची पावसायात आलं तर चालू पाऊस पडत असं आलं तरच असं नाहीतर एक पाही सुद्धा येत नाही भरपूर पाणी असताना सुद्धा त्यांच्या मिस मॅनेजमेंट मुळे आमचं पाणी